Jay jay raghuvir samarth. अंधार टाळा, पण जे तुम्हाला अंधारात ठेवतात त्यांना कधीही टाळू नका. वेळ आल्यावर तुमच्या लक्षात येईल की आज तुम्ही जे नुकसान सहन करत आहात ते तुमच्याच फायद्याचे होते. जेव्हा एखादी व्यक्ती त्याच्या जवळच्या व्यक्तीवर रागावते तेव्हा ती ओरडत नसते, तर ती रडत असते. चार लोक काय म्हणतील? चार लोक म्हणतील, तुझ्या तेराव्या दिवशी जेवण गरम गरम आणा. जो व्यक्ती कोणाच्याच नजरेत वाईट नाही तर समजून जा की तो हुशार आहे आणि तो व्यक्ती कुणाचाही नातेवाईक नाही. ज्याला कोणीही सुधारू शकत नाही त्याला फक्त देवच सुधारू शकतो. तुमचा देखील तुमच्या परमेश्वरावर विश्वास असल्यास आपल्या कमेंट बॉक्समध्ये जय सद्गुरू टाईप करा. वेदना, अपमान, नकार, धोका आणि फसवणूक माणसाला पूर्णपणे बदलून टाकते. श्वास आणि विश्वास या दोन गोष्टी भिन्न आहेत, पण काम एकच आहे. श्वास गेला तर शरीर संपते आणि विश्वास गेला तर नाते संपते. भीती मरणाने जाणवत नाही, तर जिवंतपणी मरत मरत जगल्याने भीती वाटते. इमानदारी देखील प्रामाणिक लोकांसोबतच करा, नाहीतर लोक तुम्हाला वेडे म्हणतील. जर इतरांना त्रास देऊन तुम्ही आनंदी असाल तर समजून घ्या की तो आनंद दीर्घकाळ राहणार नाही. उघडपणे शत्रुत्व दाखवणाऱ्यांशी आपण लढू शकतो, पण हसत हसत फसवणाऱ्यांचे काय करायचे? गरज पडली तेव्हा खरी पात्र खुलली आणि त्यांच्या बोलण्यातून मला प्रत्येक माणूस निष्ठावान वाटला. मित्रांनो, तुमच्या दुःखाबद्दल कोणी विचारेल याची वाट पाहू नका. नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही स्वतःचेच औषध आहात. लोकांची नशीब बदलतात, पण माझे फक्त संकट बदलत आहे. कधी कधी मार्ग नव्हे तर स्वतःलाच बदलणे चांगले असते. कोणीतरी बरोबरच म्हणलं आहे की ज्याने तुम्हाला निर्माण केलं त्याच्यावर मनापासून प्रेम करा. रात्रभर हजारो किडे खाणारा सरडा सकाळ होताच महापुरुषांच्या चित्रांच्या मागे लागतो. हे आजच्या माणसाचे चरित्र आहे. कोणीतरी बरोबरच म्हणलं आहे की ज्याने तुम्हाला निर्माण केलं त्याच्यावर अतोनात प्रेम करा. मित्रांनो, सत्य बोलणारा आणि योग्य मार्गावर चालणारा जगाला नेहमीच कटू वाटतो. जर एखादी व्यक्ती नेहमीच तुमच्या पाठीशी उभी राहिली असेल, तुम्हाला नेहमीच मदत केली असेल आणि तुम्ही त्याला फसवले तर तुमचा पराभव निश्चित आहे.
जेव्हा आपल्याच लोकांमध्ये जवळीक नसते तेव्हा आपल्याच लोकांचा काय उपयोग? ती बंद डोळ्यांची स्वप्ने असतात. तुम्ही किती चांगले आहात हे महत्त्वाचे नाही, जर तुम्ही चुकीच्या ठिकाणी असाल तर तुम्ही निरुपयोगी आहात. काही शत्रू मित्रांसारखे दिसतात आणि अशा लोकांपासून सावध राहा आणि सतर्क राहा. तुमची आर्थिक परिस्थिती कशीही असली तरी आनंदी राहण्यासाठी मानसिक स्थिती मजबूत असणं खूप महत्त्वाचं आहे. काही बदल वेदनादायक आहेत, परंतु ते आवश्यक आहेत. मित्रांनो, जी लोक फार कमी बोलतात ते त्यांच्या आवडत्या लोकांसमोर खूप जास्त बोलत असतात. आम्ही सगळ्यांशी प्रेमाने बोलतो, पण आता माझा कोणावरही विश्वास नाही. परमेश्वर माझ्या सोबत आहे. तुमचा देखील तुमच्या परमेश्वराच्या शक्तीवर विश्वास असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तुमच्यात चूक काय आहे हे सांगण्याची क्षमता नसेल तर तुमची ताकद आणि धैर्य दोन्ही व्यर्थ आहेत. जीवनात अशी वृत्ती निर्माण करा, जो जसा आहे त्याला त्याच भाषेत समजावून सांगा. नातं तर असं असावं ज्यात आपण आपली सर्व दुःख तक्रारी न घाबरता सांगू शकू. कोण म्हणतं वेळ खूप वेगाने जातो, कधीतरी कोणाची तरी वाट पाहण्याचा प्रयत्न करा आणि वेळ किती हळूहळू सरकतो हे लक्षात येईल. आपलं आयुष्य इतकं दुःखी झालंय की आता सुख कुठं दडलंय हे समजत नाही. आपण झुकतो कारण आपल्याला नाती जपायला आवडतात, नाहीतर आम्ही कालही चुकीचे नव्हतो आणि आजही चुकीचे नाही आहोत. नरकाचे तीन दरवाजे आहेत, वासना, क्रोध आणि लोभ. ज्यांना भगवंताची प्राप्ती हवी आहे ते ब्रह्मचर्य पाळतात. ज्ञानी मनुष्य कधीच इंद्रिय सुखांमध्ये आनंद मानत नाही. कोणीही माणूस जन्माने नाही तर त्याच्या कर्माने महान होतो. देव सांगतो, जो मला सर्वत्र पाहतो आणि माझ्यामध्ये सर्व काही पाहतो त्याला मी कधीच अदृश्य नाही आणि तो माझ्यासाठी अदृश्य नाही. मी प्रत्येक जीवाच्या हृदयात भगवंताच्या रूपात विराजमान आहे. एखाद्याला एखाद्या देवतेची पूजा करण्याची इच्छा होताच मी त्याची श्रद्धा स्थापित करतो, जेणेकरून तो त्या विशिष्ट देवतेची पूजा करू शकेल. मनातील सर्व इच्छेंचा त्याग करून स्वतःमध्ये आनंदी राहणाऱ्या महापुरुषाला शुद्ध बुद्धी असे म्हणतात. जे विद्वान आहेत ते जिवंत किंवा मृतांसाठी शोक करत नाहीत.
जीवन ना भविष्यात आहे ना भूतकाळात आहे, जीवन तर या क्षणात आहे. स्वतःला जीवनासाठी पात्र बनवणे हाच यश आणि आनंदाचा एकमेव मार्ग आहे. हे अर्जुना, जो मनुष्य सुखदुःखाने विचलित होत नाही आणि दोघांमध्ये समानता आहे तो निश्चितच मुक्तीला पात्र आहे. ज्याप्रमाणे मनुष्य जुनी कपडे टाकून नवीन धारण करतो, त्याचप्रमाणे आत्मा जुने आणि निरुपयोगी शरीर टाकून नवीन भौतिक शरीर धारण करतो. श्रीकृष्ण सांगतात, हे अर्जुन, तुझे आणि माझे अनेक जन्म झालेले आहेत. मला ते सगळे जन्म आठवतात, पण तुला नाही. जो परिणाम मिळवण्यासाठी काम करतो त्याला प्रत्यक्षात फळ मिळत नाही किंवा कृतीही होत नाही. जो मनुष्य कृतीत निष्क्रियता आणि कृतीत कृती पाहतो तो सर्व मानवांमध्ये सर्वात ज्ञानी असतो आणि सर्व प्रकारच्या कर्मांमध्ये व्यस्त असूनही तो परमार्थ स्थितीत राहत असतो. खरा धर्म हा आहे की ज्या गोष्टी माणसाला स्वतःसाठी चांगल्या वाटत नाहीत त्या गोष्टी दुसऱ्यांसाठी वापरू नये. कोणतीही व्यक्ती त्याच्या विश्वासाने बनलेली असते. तो ज्यावर विश्वास ठेवतो तेच तो बनत असतो. मन अस्वस्थ आणि नियंत्रित करणे हे कठीण आहे, परंतु सरावाने ते नियंत्रित केले जाऊ शकते. श्रीकृष्ण म्हणतात, माझ्यासाठी सर्व जीव समान आहेत. ना मला कोणी प्रिय आहे ना मला कोणी कमी आहे, पण जे मनापासून माझी उपासना करतात त्यांच्या गरजेच्या वेळी मी नेहमीच मदतीला येतो. या जगात मनशांतीपेक्षा मोठी संपत्ती अजिबात नाही. कठोर परिश्रम टाळण्यासाठी नशीब आणि देवाची इच्छा अशी सबब करण्याऐवजी आव्हानांना सामोरे जावे. मनुष्याने नेहमी आपल्या कृतीच्या चांगल्या आणि वाईट परिणामांची चिंता करू नये. माणूस त्याच्या श्रद्धेने निर्माण होतो. जसा तो विश्वास ठेवतो तसाच तो बनतो. जो मनुष्य दररोज खाणे, झोपणे आणि आनंदाच्या कार्यात मग्न असतो, नियमित योगाभ्यास करून तो सर्व त्रासांपासून मुक्त होऊ शकतो. जेव्हा मानवाला त्याच्या कार्यात आनंद मिळत असतो तेव्हा त्यांना पूर्णत्व प्राप्त होते. मित्रांनो, क्षमा करायला शिका आणि शांत राहा. तुम्ही अशी व्यक्ती व्हाल की पर्वत देखील मार्ग देईल. माणसाला आपल्या इंद्रियांवर नियंत्रण ठेवण्यासाठी आपल्या बुद्धीवर आणि मनावर नियंत्रण ठेवावे लागेल. जे घडणार आहे ते नेहमीच घडणार आहे आणि जे घडणार नाही ते कधीच घडणार नाही, असा निर्धार ज्यांच्या मनामध्ये असतो त्यांना कधीच चिंता नसते. कोणत्याही व्यक्तीला त्याच्या वेळेपेक्षा किंवा नशिबापेक्षा जास्त मिळत नाही, पण ते मिळवण्यासाठी माणसाने नेहमीच प्रयत्न केले पाहिजेत. मित्रांनो, स्वतःच्या हातात असलेल्या नशिबापेक्षा आपले कर्म श्रेष्ठ आहेत.
हे माहीत असूनही माणूस नेहमीच आपल्या नशिबाला श्राप देतो. माणसाने आत्मज्ञानाने संशयाच्या रूपात अज्ञान दूर केले पाहिजे. जे नेहमी भगवंताशी जोडलेले असतात आणि जे भगवंतावर प्रेम करतात त्यांना भगवंत स्वतः येऊन ज्ञान देतो. तुमचा देखील तुमच्या परमेश्वरावर विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये jay jay raghuvir samarth लिहायला विसरू नका आणि आत्ताच आपला हा भक्तिमय व्हिडिओ लाईक करा. मित्रांनो, सत्य कधीही असा दावा करत नाही की मी सत्य आहे, पण असत्य नेहमीच असा दावा करतो की मी एकटाच सत्य आहे. बदल हा जगाचा नियम आहे. काळाबरोबरच जगातील प्रत्येक गोष्ट बदलाच्या नियमानुसार चालते. जो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल त्याचे सर्व दुःख एका रात्रीत संपून जाईल. मी भूतकाळातील, भविष्यातील आणि वर्तमान काळातील तिन्ही जीवांना ओळखत असलो तरीही मला कोणीही ओळखत नाही. संयम, नैतिकता, स्नेह आणि सेवा हे गुण सत्संगाशिवाय येत नाहीत. सज्जनाने नेहमी चांगले वागावे, कारण त्यांच्या पावलांवर पाऊल ठेवून सामान्य माणूस आपला मार्ग निवडतो. ज्ञानी माणसाने आपले चैतन्य एकत्र केले पाहिजे आणि परिणामांची इच्छा सोडली पाहिजे. मन नक्कीच चंचल आहे, पण ते अभ्यास आणि त्याग याद्वारे नियंत्रणात आणले जाऊ शकते. इंद्रियांच्या जगात कल्पनाशक्ती ही सुखाची पहिली सुरुवात आहे आणि शेवटही जो दुःखाला जन्म देतो. जीवनात कधीही रागावू नका, यामुळे तुमचे आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकते. कृष्ण सांगतात, हे पार्थ, आपण आणि मी आपले कर्तव्य बजावण्यासाठीच पृथ्वीवर अनेक अवतार घेतले आहेत. मला आठवतं पण तुला नाही. वासना, क्रोध, लोभ हे नरकाचे तीन दरवाजे आहेत. श्रीकृष्ण सांगतात, ज्या देवाची व्यक्ती श्रद्धेने पूजा करते मी त्या व्यक्तीची त्याच देवतेवरची अनेक पटींनी श्रद्धा वाढवतो. सर्व काम सोडा आणि फक्त स्वतःला पूर्णपणे त्या परमेश्वराला समर्पित करा. मी तुम्हाला सर्व पापांपासून मुक्त करेन. सहमत असाल तर होय, मी तयार आहे असे टाईप करा. मित्रांनो, तुमचे काम करा, परिणामांची चिंता करू नका. हा भगवद्गीतेचा सर्वात बुद्धिमान संदेश आहे. आपण आज फक्त पैसा, चांगले घर, कार आणि सुरक्षित भविष्यासाठीच काम करत आहोत. आपण इतके ध्येयप्रेरित आहोत की आपण सर्व काही परिणामांचा विचार करून करतो. ही गोष्ट आपण टाळली पाहिजे. फक्त अपेक्षा पूर्ण न झाल्यास वेदना अपरिहार्य आहेत, म्हणून काम करत राहा आणि बदल्यात कशाचीही अपेक्षा करू नका. जो व्यक्ती मी, माझे इत्यादी भावनेपासून मुक्त होतो त्याला जीवनात शांती प्राप्त होते.
आत्मज्ञानाच्या तलवारीने अंतःकरणातील अज्ञानाच्या शंका दूर करा. शिस्तबद्ध व्हा, उठा आणि कार्य करा. नैसर्गिक हवामान बदलण्याची पद्धत त्याचप्रमाणे जीवनातही सुखदुःख येत राहतात, ती कधीही कायम राहत नाहीत. या जीवनात काहीही गमावले जात नाही आणि वायाही जात नाही. माझ्याशिवाय सजीव किंवा निर्जीव असे काहीही नाही. मित्रांनो, बदल हा संपूर्ण जगाचा नियम आहे. म्हणूनच एखाद्या व्यक्तीने त्याच्या वर्तमानाचा कधीही अभिमान बाळगू नये. श्रीकृष्ण सांगतात, जन्म आलेल्याचा मृत्यू निश्चित आहे आणि मृत्यूनंतर पुनर्जन्मही निश्चित आहे. संपूर्ण मानवी शरीर अग्नी, पाणी, वायू, आकाश, पृथ्वी या पंचतत्वांनी बनलेली आहे आणि शेवटी त्याच्या शरीराला या पाच तत्वांमध्येच विलीन व्हावे लागते. माणसाने नेहमी स्वतःला देवाला समर्पित केले पाहिजे, तरच तो दुःख, चिंता आणि संकटांपासून मुक्त राहू शकतो. प्रत्येक बुद्धिमान व्यक्तीने क्रोध आणि लोभ सोडावा, कारण त्यामुळे आत्म्याचा ऱ्हास होतो. तुम्ही विनाकारण काळजी का करता आणि विनाकारण का घाबरता? तू एक चांगला आत्मा आहेस, ज्याला ना कोणी मारू शकतं ना कोणी जाळू शकतं. हेच जीवनाचं सत्य आहे, जे प्रत्येक व्यक्तीला माहीत असलं पाहिजे. ना हा देह तुझा आहे, ना तो या देहाचा मालक आहेस. हे शरीर पाच तत्वांनी बनलेले आहे: अग्नी, पाणी, वायू, पृथ्वी आणि आकाश. एक दिवस हे शरीर या पाच तत्वांमध्येच विलीन होईल. मित्रांनो, आपलेपणा द्यायला शिका, नाकारायला शिका आणि आदर नाही तिथून उठायला शिका. माणूस म्हणजे काय, तर परिस्थितीने बनवलेला तो पुतळा आहे. आनंदाचा कोणताही निश्चित मार्ग नाही. प्रत्येक व्यक्तीला स्वतःसाठी स्वतःचा मार्ग बनवावा लागतो आणि ज्याला ही गोष्ट कळली त्याने त्याचा पत्ता लिहिला आहे हे समजून घ्या. तुम्ही जे देता तेच तुम्हाला परत मिळते, मग ते प्रेम असो किंवा मग राग असो. लोक काय म्हणतील, पहिल्या दिवशी हसतील, दुसऱ्या दिवशी तुमची चेष्टा करतील आणि तिसऱ्या दिवशी तुम्हाला विसरून जातील. लोकांची पर्वा करू नका. तुम्हाला हवं आहे ते करा, आनंदी राहा आणि लक्षात ठेवा, जीवन तुमचे आहे, इतर लोकांचे नाही. लोक काय म्हणतील, पहिल्या दिवशी हसतील, दुसऱ्या दिवशी तुमची चेष्टा करतील आणि तिसऱ्या दिवशी तुम्हालाच विसरून जातील. त्यामुळे लोकांची पर्वा करू नका. तुम्हाला जे हवं आहे तेच तुम्ही करा, आनंदी राहा आणि लक्षात ठेवा, जीवन तुमचं आहे, लोकांचं नाही.
जर कोणी तुमची स्तुती केली तर लगेच नाचायला सुरुवात करू नका. लक्षात ठेवा की स्तुतीच्या पुलाखाली अर्थ आहे. आपल्या आयुष्यात समस्या विनाकारण येत नाहीत, तर त्यांचे येणे आपल्या आयुष्यात काहीतरी बदल घडवणे असते. आयुष्यातील सर्वात चांगली आणि वाईट गोष्ट अशी आहे की ती कायमस्वरूपी टिकत नाही. एका वयानंतर आपल्या सर्वांना हे समजू लागते की दिवस चांगले असो किंवा वाईट असो, दोन्ही निघून जातात. मित्रांनो, जीवनात असे काही अध्याय असतात जे आज नाही तर उद्या बंद करावेच लागतात. म्हणूनच ज्या गोष्टी आपल्यासाठी नसतात त्या धरून ठेवण्यात काहीही अर्थ नाही. सहमत असाल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आत्ताच आपलं हे भक्तिमय चॅनेल सबस्क्राईब करा. आयुष्यभर एकटे राहिलो तरी सुद्धा चालेल, पण बळजबरीने कोणाशी तरी संबंध ठेवण्याचा हट्ट करू नका. प्रत्येक गोष्टीचा हिशोब ठेवा, कारण आजकाल लोक पटकन विचारतात की तुम्ही माझ्यासाठी केलं तरी काय. आयुष्यात पुढे जाण्यासाठी कधी कधी मागे यावे लागते. jay jay raghuvir samarth. तर प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. jay jay raghuvir samarth.